नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बऱ्या आहात का? आम्ही जरा बाहेर निघालोय. त्या हनी मॅडम आंघोळ करायला लागल्यात. सकाळी बी आंघोळीच करत होत्यात, आता जरा म्हणायला लागल्यात आम्ही बाहेर निघालोय, मस्त बी आंघोळ वगैरे करून हे करू. मस्तपैकी आंघोळ करायला लागल्या. आणि मग बघा कशी आंघोळ करत्या. हा सिम्बा त्याच्या हाडाने खेळत बसला या. त्याला काय समजतच नाही आता, पहिला पहिल्यांदा आलाय ना, तर काय करायलाय आता म्हणजे राहत्यात सोडा. आणि हा मन्या तो सिम्बाच्या इथं आलाय बघा कसं. बघा बाहेर जाऊन का बाहेर निघालायचे मी तर तुम्हाला काही सांगू शकत नाही. कोणतं कसा मन्या बसलेला, कशी हनी बसलेली. मग चला तर जाऊया, जरा बाहेर जाऊया. मग मी जर तुम्हाला मी आत्ता कुठं निघाले हे जर तुम्हाला प्रश्न पडला आहे तर मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, ठीक आहे. तर आता हनीमन्या कसे बसल्यात बघा. त्यांना म्हणजे हनीमन्यासनी सगळं समजते, ते काय बसतात सोडा, त्यासनी काय सगळं सगळं समजते. पण आता सिम्बा आलाय ना, म्हणून सिम्बाला कायच समजत नाही. आता बघा तो हाडासोबत त्याच्या कसं खेळत बसलेला. आणि हनी मन्या काय, हनी काय आंघोळ करत होती आणि मन्या कसा करत होता बघा. मग मी काय म्हणते, एक आयडिया करूया. घराच्या बाहेर त्याला सिम्बाला आम्ही ठेवतो ना कुठं बाहेर जाताना, आणि हनी मन्याला आत, कारण ते दोघं आता हे होतात. मग मी काय म्हणते, तिघांसनी पण आत कडी घालून ठेवली तर काय व्हायचं, काय सांगा. मस्तपैकी खेळत बसले. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, मस्तपैकी वातावरण आहे इथे, चिक डिचिक डिचिक, मस्तपैकी वातावरण आहे इथे, डिचिक डिचिक. बघा कसलं भारी. आता
तर बघा फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. पुन्हा भेटूया अशा छान छान व नवनवीन कॉमेडी व्हिडिओज बरोबर. नमस्कार मित्रांनो, बाय बाय. <laughs> नमस्कार, बाय बाय.